आजचा हा भंडारा अगदी व्यवस्थितपणे पार पडला आहे. परंतु जेव्हा असा आनंद सोहळा घडत असतो तेव्हा पाठीमागे त्याला रोखण्यासाठी काही अशुभ शक्ती देखील कार्य करत असतात. तसंच मनुष्याच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतात, दुःख असतात आणि ते विधिलिखित असतात. परंतु गुरु सद्गुरू ते दुःख, त्या अडचणी तुमच्यापासून दूर करत असतात. तुम्हाला त्याची चाहूलही लागत नाही आणि गुरु सद्गुरू ते दूर करतात. परंतु त्यासाठी तुमची गुरु सद्गुरूवर तेवढीच श्रद्धा असणं आवश्यक आहे. ह्या कलियुगामध्ये गुरुभक्तीच सर्वश्रेष्ठ आहे. गुरुवाक्य प्रमाण, गुरु माता पिता बंधू सखा देव ही भावना ज्याच्यामध्ये आहे त्याला गुरु सद्गुरू परमेश्वर कधीच एकटा सोडत नाही, नेहमी सहाय्यभूत होतो. हे बघा, आपण आपापली कर्म तर करत असतोच, परंतु त्या कर्मासोबतच आपल्या गुरु सद्गुरूवर, परमेश्वरावर श्रद्धा ही अढळ हवीच. कारण कर्मयोगासोबतच गुरुकृपा ही तेवढीच महत्वाची आहे. जर तुमच्यावर गुरुकृपा झाली तर तुमच्या जगण्याला एक विशेष मोल प्राप्त होईल.